आबा, काय सांगाल, आज कसं नियोजन ठरलेलं आजचं नंद्याचं आणि सोन्याचं?
नंदे आणि सोन्याचं आठ दिवसापूर्वी नियोजन ठरलं होतं.
काय सांगाल, गाडी कशी पडली काय?
गाडी चांगली पळाली, एकसष्टाव्या गटात पळाली, परत सीमेला पाचव्या गटात पळाली गाडी.
आणि तुम्ही जे फायनलला जे मोठं मन दाखवलं त्याविषयी काय सांगाल? म्हणजे काय चाललेलं नक्की, कुणाची गाडी पळवायची होती म्हणजे तुमच्या ह्याच्यात?
ते म्हणलं आमचीच गाडी पळवायची काय बी करून. म्हणलं पळवा तुमची, आमची काय कवाई पळतीच, आज बावन्न वर्ष झालं आम्ही तीच करतोय म्हणून. आणि सीमेला चांगली गाडी पळाली, समान निकाल दिला.
आ-
आमच्या जोडीला आजपर्यंत बैल पुरलाच नाही. हा पांड्याचा बैल पुरला बैलाला आपल्या सोन्या, तो बी बैल चांगला पळाला आज.
आबा, काय सांगाल आज?
पहिला नंद्या पळत होता, त्याने तीन वेळा नेलं इथलं हिंदकेसरी.
आणि त्याचीच आज आठवण कुठंतरी झाली का? प- म्हणजे आपल्या पहिल्या नंद्याची आठवण झाली का कुठंतरी?
हो, झाली की आज आठवण ह्यांनी करू दिली.
त्याने आठवण करून दिली.
हो
काय सांगा, वाई तालुक्याचा साज पळवलाय तुम्ही आज, काय सांगाल अं, त्याच्याविषयी?
हो हो. नाही, आठ दिवसापूर्वी आमचं ठरलं होतं ही जोडी पळवायची म्हणून, चांगली गाडी पळेल म्हणून.
गणेश दादा, काय सांगाल, आज अं, नंद्यानं एक नंबर केलाय आणि पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा मान घेतलेला आहे.
खऱ्या अर्थाने आबाने मोठ खऱ्या अर्थाने त्यांनी मोठं मन दाखवलं आणि सेमीफायनलला जो सामना निकाल झाला त्यांनी त्या समोरच्या जोडीला पळवण्यास अं, मान्यता दिली.
नंद्या आणि सोन्या
खऱ्या अर्थाने त्यांचं मन मोठं आहे. खरं त्यांचं सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे.
संगमत करायचं असतं, त्याचा एक बैल आपला एक बैल, तरी आम्ही त्यांना चान्स दिला.
त्या अं, काय सांगाल, म्हणजे कुठंतरी म्हणजे हे वाटलं का बाबा फायनल पळायला पाहिजे होता नंद्या आपला?
बस मग आम्हाला बी वाटतं, पण आता ती बी माणसं नाराज व्हायला लागली, अड्डा थांबून राहिला आमच्यासाठी. त्यामुळे आम्ही म्हणलं बाबा कुठं तरी अड्ड्याला गालबोट नसावं, एवढा चांगला हिंद केसरी अड्डा असताना, म्हणून आम्ही आपली पाव दोन पावलं मागे सरलो.
म्हणजे म्हणजे बा बाकीच्या कुठल्या गाडी मालकावर हे व्हायला नको, ब- मैदान आपलं क- म्हणजे क्लिअर होऊन आपलं बक्षीस ज्याची त्याला अं, मिळावी, त्याच्या दृष्टिकोनातनं तुम्ही हा निर्णय घेतला.
हो, क्लिअर व्हावं, मिळाव्यात निर्णय घ्या. हिंद केसरी असे भरपूर बैले झालेत आमच्याकडे चोपन्न वर्षात.
नंद्याचं हे प किती हिंद केसरी आत्ता पहिलंच, म्हणजे महाराष्ट्र केसरी झालाय
हे पहिलेच नंद्याचं, ह्या पण नंद्याचं पहिलंच.
दोन वेळा
दोन वेळा, हिंद केसरी पहिल्यांदा जात.
हिंद केसरी पहिल्यांदाच.
आणि मोठं मैदान पेडगावचं मैदान हिंदकेसरी.
आज म्हणजे आज एवढं भारी वाटतंय ना, तिकडं पंढरीच्या विठुरायाची वारी चालली आणि आमचा विठ्ठल हा आज नंद्या आहे.
गुलाल.
त्यानं पंढरीच्या विठुरायाची वारी इथं आपल्या या पेडगावमध्ये जी बैलगाडीची बारी खेळून जे आम्हाला दर्शन दिले, आम्हाला जो मान दिलाय ना तो लय मोठा आहे.
दादा, काय सांगाल एक अं, सुट्टी मेकर म्हणून अं, नंद्याविषयी?
सुट्टी मेकर म्हणजे बैल एवढा हुशार आहे ना सुट्टीला, आराम के साथ एका बोटावर तर एका बोटावर उभा राहणार बैल, एवढा हुशार आहे बैल सुट्टीला, त्रास देत नाही काय नाही अजिबात नाही. आणि लहान मुलांना मोठ्या माणसांना कधीच कोणाला मारलं नाही त्या बैलांना असता, एवढा शांत बैल आहे.
बापू, काय सांगाल आज अं, काय विजयाचं श्रेय कोणाला देताल आजचं काय?
काय आज नंद्यानं खूप दिवसातनं खूप अं, मागच्या वर्षी पण एक अं, आजच्या लढत झाली आणि त्यात पण हिंद केसरी हुकलं.
अतुल आला का? अतुल कुठे कुठे दिसत नाही. ये या इकडे या.
अं,
पण आज त्याने साध्य केलं
हो,
त्यानं आज साध्य करून दाखवलं.
की संयम ठेवला.
पांडवाले इकडे या.
पडलेली सेमीला मागच्या वर्षी तीन नंबरला.
सेमीला बी मागच्या तीन नंबर ह्या वर्षी बी तीन नंबर.
आणि आज पण त्याच
पांड्याचा सोन्या आणि नंद्या या दोघांनी एकदम उत्तम अशी पळाली आणि वाई तालुक्याचं नाव आणि वरती नेलं.
चला सात सात एक, दोन
मागल्या वर्षी कुठला तास होता?
तीन नंबर.
अं,
तीन चार
सेमीला तीन.
सेमीला पण तीन.
तीन नंबर आणि ह्या ह्याला बी तीन नंबर.
पाच सहा
म्हणजे आता तीन नंबर लकी आहे.
सात.
पण त्यांना तीन नंबर पळून एक नंबर करून दिला.
काढू काढू आता तुझ्याच हातात आता किती आठ गेले?
तरी तो एखादा क्ल्यू क्ल्यू तुम्हाला देतो.
क्लिअर आहे, क्लिअर आहे.
सोडून हा.
बेचाळीस
म्हणजे बऱ्याच ठिकाणी कसं झालंय की नंद्या जिथं फायनलला राहिलाय ना, तिथं ज्या तासावर तो पळलाय त्याच तासावर सेमीला पण पळलेला
एकवीस एक दोन
आणि जिथं
आहे.
तीन चार पाच सहा सात.
जिथं बैल वैयक्तिक बैल त्याला पुरलाय ना, तिथं तिथं बैलाने एक नंबर केलाय.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं काय?
नियोजन नाही, असं अचानकच केलं होतं. चांगली गाडी पडली, ओरिजिनल हिंदी केसरी एक नंबरचा मानकरी ठरली.
आणि काय सांगाल अं, सोन्याविषयी तुमच्या?
सोन्याविषयी म्हणजे जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. आदतपणापासून भरपूर काहीतरी मिळवून दिले त्याने.
आणि तुमच्या नियोजनात असलं की बैल गुलाला तर राहतोय, त्याचं काय सांगाल?
नियोजन काय, नियोजन काय चांगलं झालं की बाबा बैल पडले पाहिजे ना. नियोजन तर सगळेच करतात.
सांगाल अं, नंद्याविषयी कशी स्पीड लागलं गाडीला?
तो पण बैल नामांकित आहे आणि त्यांनी पण अं, बसू शेठच्या शब्दाला मान राखून बैल घातला.
गाडी आधी पळलेली आमच्या आदतमध्ये, आदत असताना.
हा कुठ मित्रांनो, आपल्या सोबत आहेत पेडगाव हिंदकेसरी मैदानाचे हिंदकेसरी ड्रायव्हर अतुल ड्रायव्हर अनवडीकर. काय सांगाल अं, कसं नियोजन अं, ठरलेलं आजचं काय?
अं, डोंगरे आबांचा नंद्या आणि पांडेकरांचा सोन्या ही गाडी पळवायला आलतो मी.
अं, कितव्या गटात पळवली, काय सांगाल?
गाडी एकसष्ट व्या गटात पळाली, तीन नंबर तासावर. सेमीला पाचव्या सेमीत पण तीन नंबर तासालाच गाडी निघालेली.
म्हणजे तीन तीन.
तीन तीन आणि एक नंबर झाला.
काय सांगाल त्याविषयी?
आनंद आहे, गाडी चांगली पळाली. त्या गाडीला सामना करणं जोक नव्हता. ती गाडी किती पण काय केलं तरी मोठीच गाडी होती.
आणि एक फायनलला आबांचं एक मोठेपण अं, दिसून आलं की त्यांनी अं, जे सामना उतरलेलं गाडीच ते पळून दिलं.
हो, बरोबर आहे ना. आबांनी ते मोठेपणा दाखवल्यामुळे तर जमलंय हे कार्य.
म्हणजे तुमच्या ड्रायव्हरांबद्दल म्हणजे दोघांच्यात पण काहीतरी झालं असेल की बाबा.
बारीकच्या तर माझ्याच बोलणं झालं, पण बारीक कसं आता किती काय केलं तर माझ्यापेक्षा अनुभवानं मोठा. मी म्हणलं तू म्हणशील तसं करू आपण.
मग तुम्ही जो त्यांच्यावर विश्वास किंवा त्यांनी तुमच्यावर विश्वास अं, जो दाखवला तो सा- सार्थ ठरला आणि फायनलला म्हणजे जे अं,
ते फायद्याला आला, सार्थक ठरला. न गाड्या हाणता हिंदकेसरी झाल्या.
मग तेच ना, पण जिथं एक जोडी हिंदकेसरी होणार होती तिथं चार ब- म्हणजे अं, चार बैल दोन जोडी हिंदकेसरी झाली.
तिथे चार बैल झाले, चार बैल झाले, हिंदकेसरी झाले.
काय सांगाल म्हणजे?
बरोबर. चारही बैलांचं अभिनंदन आहे.
आणि आनंद काय असणार आजचा?
आजचा आनंद चांगलाच आहे.
आजचा हा विजय कोणाला समर्पित कराल?
तसा सोन्या माझा जीव जास्त आहे. सोन्या पहिल्यापासून मी सांगतो, सोन्यावर जीव माझा जास्त आहे.
म्हणजे तो सोन्याची पहिल्यापासून तुम्ही गाडी आणता आणि त्यात आज अं, नंद्याची गाडी आणताना काय वेगळं वाटलेलं, म्हणजे काय असं?
नंद्याची गाडी मी ह्याच्या आधी पण हाणली होती, पण नंद्या आज अं, चांगला म्हणजे चांगलाच पळाला, पल्ला होता ना चांगला फाटीला, त्यामुळं नंद्या पुढच्या रानाला चांगलाच निकालाला गाडी खेचली, त्यामुळं हा पायरा केला.
आणि त्यात अं, गोळीचं पण थोडंसं यश आहे त्यातलं.
हा, सोन्यात आहे, सोन्यात गोळीचं यश आहे.
म्हणजे तो त्याचं जर नियोजन असलं तरी म्हणजे पांड्यातनं पण बैल आपल्या मुळशीला पण पळायला जातो.
हो हो त्याचं काय नसतं, तसं काय नसतं आमचं की आम्ही दोघं पण म्हणजे तो पण आणू शकतो, मी पण आणू शकतो, असं काय नाही की मीच हाणली पाहिजे, असं काय नसतं.
म्हणजे तुमच्या दोघांना पण अं, सोन्या चांगला पळतोय.
हो हो.
मयूर, काय आज आनंद आहे?
आनंद आहे चांगलाच. पोरांना सगळे खुश केले बैलांनी आणि जी जी बोलली संपलाय नंद्या त्यांनाच करून दाखवलं. आबा डोंगरे कोण आहे आणि नंद्या कोण आहे व्हायचा. इथून पुढे जेवढं सांगतो, नंद्याला गटाला बैल पुरला आणि सेमीला बैल पुरला तर कुणीच म्हणायचं नाही मी एक नंबर करणार आहे म्हणून.
अं, काय सांगाल अं, नंद्याविषयी अजून?
नंद्याविषयी काय, नंद्या निकालाचा बादशाह आहे. कुठला पण बैल घाला सेमीला वाढणार म्हणजे वाढणारच.
आणि आज अं, त्यानं हिंद केसरीचा किताब अं, मिळवून दिलाय तुम्हाला, काय सांगाल?
हिंद केसरीचं किताब दिलाय म्हणलं आणि आमच्या बाप्पूच्या डोळ्यात म्हणजे मगाशी रडला बाप्पू की हिंद केसरी मागच्या वर्षी बी हुकला आणि ह्या वर्षी हिंद केसरी करून दाखवलं,
सगळे सगळे.
म्हणजे जी एक इच्छा राहिलेली म्हणजे ती अं, पूर्ण.
नंद्याने करून दाखवलं.